फेरफार नोंदीला तक्रार देताना कोणती काळजी घ्यावी? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. जेव्हा एखाद्या मिळकतीमध्ये आपला हक्क असतो, त्या मिळकतीचे उतार्यावर नाव असलेली व्यक्ती ही परस्पर विक्री करते. खरेदी खताप्रमाणे नोंद होण्यासाठी तलाठी यांच्याकडे अर्ज दिला जातो. त्यावेळी आपण त्या nondila harakat घेतो. ती हरकत देत असताना आपण 4 ओळींचा अर्ज देतो की झालेले खरेदी खत चुकीचे आहे, नोंद घेऊ नये. फक्त तेवढ्या हरकतीने नोंद थांबत नाही. त्यासाठी आपल्याला त्या मिळकतीचे सर्व 7/12 व 6 डचे उतारे तसेच त्या मिळकतीमध्ये आपले हक्क कशा प्रकारे आहेत याबाबतची कागदपत्रे द्यावी लागतात. तसेच जे खरेदी खत झालेले आहे ते कसे चुकीचे आहे याबाबत सविस्तर माहिती व खुलासा हा त्या आपल्या तक्रारी अर्जामध्ये द्यावा लागतो. आपले हक्क प्रस्थापित करण्यासाठी लागणारी सर्व कागदपत्रे त्या हरकतीसोबत जोडून दिली तर ती तक्रार नोंद म्हणून नंतर गणली जाते व त्याची नोटीस काढून त्याची सुनावणी होऊन नोंदीबाबतचा निर्णय होतो.